काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, राजवाडा, सातपूर या ठिकाणी विविध नियोजित कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सातपूरला भीम महोत्सव समितीच्या वतीनं एकवीस किलो लाडूंचं वाटप करून साजरी करण्यात आली. यावेळी सर्व भीम महोत्सव समितीचे पदाधिकारी, गुरुशिष्य जयंतीचे पदाधिकारी उपस्थित होते. भीम महोत्सव समितीच्या वतीनं सातपूरला चौदा एप्रिल निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सातपूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन भीम महोत्सव समिती सातपूर शहर दोन हजार चोवीसचे अध्यक्ष भीमानंद काळे आणि पदाधिकाऱ्यांनी रवी नाना काळे यांनी केलं आहे.
या दहा ते पंधरा दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक देखाव्याचं काम दहा ते वीस कारागीर करत होते आणि ते अतिशय प्रगतीपथावरती आज अंतिम टप्प्यावरती हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक देखाव्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने आज देखील महात्मा फुलेंची जयंती आणि एकवीस किलोचं लाडू वाटप आज आपण आपल्या भीमोत्सव समितीच्या वतीनं हा लाडू वाटपाचा महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रम केलेला आहे. त्याला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. त्यानंतर तेरा तेरा तारखेला रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन वंदनेचा कार्यक्रम होईल आणि तदनंतर चौदाला मिरवणुकीचं भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी देखील समस्त बांधवांनी, भगिनींनी, माता भगिनींनी, मुलांनी सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडं अठरा, एकोणावीस, वीस असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रबोधनावरील गीतकार पाटणकर, नागपूरचे पाटणकर साहेब आहे आणि साहेबराव येरेकर असे या दोन्ही तिन्ही गायनाचा कार्यक्रमाचं अठरा, एकोणावीस, वीस अशा पद्धतीने हे कार्यक्रम ठेवलेले आहे. आणि या कार्यक्रमाला देखील आपण सगळ्या Nashik शहरातील, Nashik जिल्ह्यातील लोकांनी उपस्थित राहावं. मनोरंजनाचे कार्यक्रम आहे, त्यानंतर पुस्तक वाटप आहेत, आज लाडू वाटपाचा देखील महात्मा फुलेंच्या जयंतीचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा असं मी भीमोत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे. आणि सर्व भीमोत्सव कमिटीचे सदस्य, कोर कमिटीचे सदस्य या सर्वांच्या वतीनं आपल्याला आवाहन करण्यात येत आहे की आपण उपस्थित राहावं. जय भीम.
यावर्षी आंबेडकर जयंती अतिशय उत्साहात साजरी करणार आहे. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू देवानंद लहूजी काळे यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी विचार हा जनतेत कसा रुजवला जाईल याकडं या वर्षी आम्ही जास्त लक्ष दिलं आहे. सलग चार दिवस या भीमोत्सव निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, सतरा, अठरा हे सतराला आणि अठरा तारखेला फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणारे काही विचारवंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. एकोणावीस तारखेला या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक प्रबोधन बुद्ध बुद्ध भूम भीमगीतांचे प्रबोधनकार प्रकाशजी पाटणकर यांचा भीमजलसा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. वीस तारखेला दुसरे प्रबोधनकार फुले शाहू आंबेडकर विचारावरील साहेबराव येरेकर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तब्बल चार पाच दिवस भीम महोत्सव हा साजरा होणार आहे. सर्व भीम अनुयायी फुले शाहू आंबेडकरी जनतेला मी या निमित्ताने आव्हान करतो, या कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावायची.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.